Hello friends, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे शिकवणार आहे this, that, those आणि दीज याचे डिफरन्सेस शिकवणार आहे. अजून ते कुठं कुठं वापरतात त्याचे एक्झाम्पल्स आणि खूप काही शिकवणार आहे. तर let's get started without wasting any time. तर आता मी तुम्हाला दीसचे काही पहिले एक्झाम्पल्स देणार आहे. दीस म्हणजे जवळ आहे आणि एकच आहे, त्याला आपण this use करतो. तर मी तुम्हाला दाखवते. तर मी दीसचं तुम्हाला दाखवते. तर दीसचं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जवळ आहे आणि एकच आहे, त्याला आपण this use करतो आणि लांब आहे आणि अनेक आहे त्याला पण that use करतो. तर आता मी दीसचे तुम्हाला सांगते. दीसमध्ये आपण हा, ही आणि हे यूज करतो. आता ते मी सगळं नंतर सांगणार आहे, पण मी तुम्हाला आता काही सेंटेन्स रायटिंग करून दाखवते, म्हणजे एक्झाम्पल्स. ओके, तर मी माझ्या ट्युशनच्या बुकमध्ये एक्झाम्पल्स काही केलेले आहेत, तर आज मी तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर दिस म्हणजे जवळ आहे आणि एकच आहे. तर जवळमध्ये सांगते, This is a book. आता तुम्ही बघू शकता मी इथे लिहिलं आहे this is a book. This is a book म्हणजे दिस म्हणजे जवळ आहे आणि इज म्हणजे एकच आहे ती बुक, जास्त नाही. जर जास्त असेल तर तिथं आपण आर यूज करतो, म्हणजे these are books, आणि तिथं आपण these use करतो, दीज नाही. इथं मी लिहिले अ बुक म्हणजे एकच, हिथं एकच वही आहे. ओके, तर नंतर सेकंड, this is Kedar. Kedar एका पर्सनचं नाव आहे, म्हणजे हा केदार आहे, म्हणजे आपल्या एका फ्रेंडचं वगैरे असं नाव असेल तिथं दिस.
This is an apple. This is an apple म्हणजे हे ॲपल आहे. तर guys, let us see about that. तर लांब आहे आणि अनेक आहे, त्याला आपण that use करतो, कारण दॅट म्हणजे दूरची गोष्ट असते. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते that. Example, that is a ball. That is a ball. आता दॅटमध्ये आपण सिंग्युलर पण यूज करतो करू शकतो किंवा प्लुरल पण आपण यूज करू शकतो. इथे लिहिलं आहे that is a ball म्हणजे तो चेंडू आहे. चेंडू म्हणजे एक बॉल. नंतर that are some clothes. इथं लिहिलं आहे that are some clothes म्हणजे ते खूप कमी कपडे आहे. नंतर that R cats म्हणजे ते मांजरी आहे. तर आता आपण पुढचं घेऊ, म्हणजे जे की आहे दोज. तर गाईज, आता आपण दोज तर करणार आहे. तर दोज तर पण सिम्पलच आहे, दॅट सारखंच आहे, फक्त त्याच्यात जास्त असतं. म्हणजे जसं दॅटमध्ये आताच मी सांगितलं की एक आहे म्हणजे अनेक आहे आणि लांब आहे, तर तसंच दोजचं पण लांब आहे आणि अनेक आहे. ते जे ते दोन्ही सेम आहे, फक्त उच्चारमध्ये आणि स्पेलिंगमध्ये डिफरंट आहे. Those. Example, those are boys म्हणजे ते मुलं आहे. Those are those are dolls म्हणजे ते डॉल्स आहे.
बोल की आता, तू उभी आहेस.
सांग की काय म्हणल्या त्या?
Those are mat म्हणजे ते मॅट आहे. तर गाईज, आता आपण पुढचं बघूया म्हणजे दीजचं. आता दीस आणि दीज मध्ये वेगळा फरक काय आहे? दीस मध्ये सेम उच्चार आहे आणि सेम स्पेलिंग नाहीये आणि दीज मध्ये फक्त काही लोकांचा असा प्रॉब्लेम असतो की दीस आणि दीज मध्ये त्यांना काही कळत नाही, कारण दीस आणि this same pronunciation आहे, पण धीसचं टी एच असतो धीस आणि दीस मध्ये टी एच आय एस असतो म्हणून दिस. तर let's started let's get start with these.
तिला काही त्रास होणार नाही याची गॅरंटी त्या देते. काय काय ऐकलं नाही, मी तिच्या घरच्यांशी बोलले, नंतर त्या मास्तरनीशी बोलले. मला असं वाटलं नाही मास्तरनी माझं ऐकलं आणि माझ्याबरोबर येईल. म्हणजे
तर एक्झाम्पल
प्रेम आहे आपल्याला सगळ्यासनी तर माहीतच आहे की प्रेम आहे आधीमध्ये तिच्या संसारावर.
दीज. तर दीज मध्ये पण दीस सारखं सेम आहे, म्हणजे दोन्हींचं सेमच असतं, पण त्याच्यात सेंटेन्स आणि उच्चारमध्ये आणि वर्ड्स आणि स्पेलिंगमध्ये डिफरन्स असतो. These
काय
are
मला वाटलं होतं का ती पुन्हा येईल म्हणून परत. आता ती काय परत यायची काय चिन्ह दिसत नाही.
bikes म्हणजे हे गाड्या आहे.
मला वाटलं का आत्याबरोबर तर येईल ती.
These are
तुझ्याशी तरी काहीतरी बोलली का नाही?
foot
झालं आमचं.
these are
मगापासून अशी गप्प उभी आहे.
footballs म्हणजे हे फुटबॉल्स आहे, फुटबॉलसाठी जे खेळतो त्याचे बॉल्स.
ती होईल म्हणून मला यायचं नाही.
These are rakhis म्हणजे रक्षाबंधनला जे आपण राखी यूज करतो त्याच्यासाठी these are rakhis. तर गाईज, आज मी तुम्हाला दीज म्हणजे दोन मिनिट सांगते. तर आज मी तुम्हाला दिस शिकवलं, दॅट शिकवलं, दोज शिकवलं आणि वेट्स आणि दिस शिकवलं. आता मी तुम्हाला याचे डिफरन्स सांगणार आहे. म्हणजे मी तुम्हाला शिकवलं तर आहे, पण तरी मी त्याचे तुम्हाला असे डिफरन्सेस सांगते, म्हणजे काय काय असतं डिफरन्स. तर बघा, दिस, This, that, those. तर दिस आणि दीज. आता तुम्ही नीट प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार माझा ऐका, मी कसं बोलते. This is a cat. These are cats. मी कसं म्हणली? दीज म्हणजे दीचा साऊंड आला, पण आपण बोलताना द बोलतो, पण ते ऍक्च्युअलमध्ये आहे दी. तर मी ह्याच्यात बोलली दीज म्हणजे टीचा काहीच साऊंड नाही आलेला आहे. पण आता दीज मध्ये आपण धीज असं बोलतो, म्हणून त्याच्याने त्याचा उच्चार एचचा जास्त येतो. कारण दीस आणि दीस हे समजायला खूप आधी अवघड होतं आधीच्या काळात, म्हणून आता ते फक्त एचचा उच्चार होतो. आता मी दाखवते. This is a cat. These are cats. आता गाईज बघा, मी तुम्हाला दीज आणि दीस मध्ये म्हणजे या these that those मध्ये मी तुम्हाला इज आणि आरचं पण शिकवणार आहे. तर जेव्हा आपण एकाच गोष्टीवरनं डिस्क्राईब करणार असेल किंवा त्याचा पॅरेग्राफ वगैरे असं काहीतरी करत असेल, त्याच्यासाठी आपण is use करतो. आणि जर आपल्याला एकाच गोष्टीचं जास्त डिस्क्राईब करायचं, म्हणजे एक सोडून अजून अनेक गोष्टीचे डिस्क्राईब करायचं, तर तिथं आपण आर करतो. म्हणजे आता सिंग्युलर असं प्लुरल वगैरे. सिंग्युलर म्हणजे सिंगलवाले वर्ड्स असतात, ज्याच्यात ना एस असतात, ना ई एस असतात, ना एफ I E S असतात. ओके, आता ह्याच्यात इथं एस म्हणजे हे प्लुरल झाले आणि इथं एकही एस नाही आहे आणि ना ई एस आहे ना एफ आय एस आहे, अजून खूप आहे असं, पण इथं काहीच नाही, म्हणून हे इथं दीस वापरतात आणि इथं दीज वापरतात. तर दॅट आणि दोज आता मी सांगते. दॅट म्हणजे आताच मी सांगितलं की लांब आहे आणि अनेक आहे, त्याच्यात आपण that is a boy म्हणजे, अ, म्हणजे असं वन किंवा घेऊ शकतो किंवा वन अँड मेनी पण घेऊ शकतो. म्हणजे that is a boy. तर that is a boy त्याच्यात आपण सिंग्युलर पण यूज करू शकतो किंवा प्लुरल पण घेऊ शकतो. आता मी दाखवते those. Those are boys. Those are boys मध्ये आपण इथं एस लावलाय, कारण इथं एस पण घेतात जेव्हा प्लुरल असतात. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच शिकवलं आहे, तर बाकीचं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकू. तर जाता जाता तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.